एखाद्या माणसाला जर खुर्चीची लालूच लागली तर तो व्यक्ती कुठल्याही थराला नक्की जाऊ शकतो आणि खुर्चीसाठी माणूस किंवा एखादा पक्ष, राजकीय नेता काय काय करू शकतो हे आतापर्यंत पूर्ण महाराष्ट्रानं, भारतानं बघितलेलं आहे. ही अशीच प्यारी खुर्ची ही विधानसभा 2024ची महायुतीला जाईल की महाविकास आघाडीला जाईल हा विषय खूप दूर आहे, पण यांच्यामध्येच वाद लागलाय आघाडीमध्ये की ही पदाची खुर्ची निवडणुकाच्या पूर्वी, निवडणूक जिंकायच्या अगोदर, मनुष्यबळ ठरायच्या अगोदर ही आम्हाला पाहिजे, तर तुम्ही हे जाहीर करा, असा गोप्यस्फोट वारंवार उद्धव साहेब करायचे आणि वारंवार ही आघाडी टाळायचा प्रयत्न करायची. पण आज शरद पवारांनी जणू उद्धव ठाकरेंची झोपच उडवली आहे आणि त्यांचा भ्रमनिरास केला आहे. काही न्यूज चॅनलला दाखवतात की शरद पवारांनी उद्धव साहेबांची लायकीच दाखवली आहे. 2014 मध्ये ज्या प्रकारे शरद पवारांनी 2019 आणि 24 गणित समोर ठेवून भाजपला त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला, उद्धव साहेबांच्या भाषेमध्ये त्यांनी त्यांना बिनशर्त पाठिंबा दिला भाजपला, NCPचे सर्वेसर्वा शरद पवारांनी. यावरती त्यावेळेस प्रश्न विचारले गेले, त्यावेळेस ते म्हणायचे की मला शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी करायची होती. पण एवढं असताना सुद्धा त्यांनी ओपनली सांगितलेलं असताना सुद्धा ते पण सामन्याच्या मग इंटरव्ह्यूमध्ये तरीही सामन्याचे संपादक संजय राऊत यांना या गोष्टी कळल्याच नाही. पण ह्या गोष्टी मागं, त्या बिनशर्त पाठिंब्यामागं हे 2024चं हे राजकारण होतं, 10 वर्षानंतरचं हाच मास्टर स्ट्रोक शरद पवारचा असावा. बघा, शरद पवारांनी 2019 मध्ये भाजपपासून उद्धवांना वेगळं केलं आणि सीएम पदाचं गाजर दाखवलं आणि त्यांना अलगद बाहेर ओढलं. त्यावेळेस लोकांना हे वाटलं की शरद पवार हे मुख्यमंत्री उद्धव साहेबांना केले, फक्त केलेच नाही की त्यांचेच पोल, त्यांचेच एक्झिट पोल असतील, त्यांचेच सर्वे असेल, सर्व यांचाच. त्यात असं दाखवलं गेलं की मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेब हे सर्वात चांगले आहेत. मी म्हणत नाही, तुम्ही त्यावेळेसचे व्हिडिओ बघून घ्या. कोणी म्हणते घरबसल्या मुख्यमंत्री होता, मुख्यमंत्र्याने घरात बसून सर्वे केला महाराष्ट्राचा, हे मी म्हणत नाही, लोक म्हणतात. पण त्याच उद्धव साहेबांना एवढं त्यांनी सांगून ठेवलं की सगळ्यात बेस्ट तुम्हीच आहे, सगळ्यात भारी तुम्हीच आहे, तुम्हीच सर्व काही आहे, लोकांचा चेहरा पण तुम्हीच आहे भावी मुख्यमंत्री पदाचा.
आणि त्या सर्व गोष्टीमधून उद्धव साहेब एवढे हरवळून गेले, त्यांना स्वतःला वाटायला लागलं की खरंच मी सगळ्यात चांगला मुख्यमंत्री आहे, आतापर्यंत जे मुख्यमंत्री होऊन गेले सर्वात मीच चांगला आहे, हे त्यांच्या डोक्यामध्ये सेट झालं एकदम. आता तुम्हाला प्रश्न पडेल, हे सेट काय केलं गेलं? कारण ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये हे सेट नाही केलं तोपर्यंत तो व्यक्ती आपल्याला म्हणावा असा वावरू शकत नाही. हाच प्लस पॉईंट शरद पवारांचा होता. त्यांनी एवढं झाडं चढवलं उद्धव ठाकरेंना की त्यावेळेस जे त्यांना हवं होतं ते करून घेतलं. म्हणजे RSSची बदनामी, भाजपची बदनामी, भाजपवर हल्ला बोल केल्यानंतर ज्याप्रमाणे गांधींना बरं वाटतं, राहुल गांधींना, सोनिया गांधींना, म्हणजे त्यांना खुश करण्यासाठी एक त्यांनी चाल खेळली होती शरद पवारांनी. आणि यातून काय झालं, उद्धव साहेब हिंदुत्वापासून खूप दूर गेले, खूप दूर. त्यांचे मुळात जे हिंदुत्व मत होते ते दुरावले, शिवसैनिक दुरावले. परिणामी यांची जी अखंड शिवसेना होती त्यात सुद्धा दोन गट पडले, शिंदे गट आणि ठाकरे गट. आणि जे चिन्ह, नाव, शिवसैनिक जे होते, हिंदुत्व होतं, ते सर्व काही शिंदेसोबत हे महायुतीमध्ये गेलं. आणि त्यावेळेस उद्धव साहेब हे एकाएकी परत त्याच्यावर उतरले की आता महाविकास आघाडीमध्ये खरं नेतृत्व हे आपलंच आहे, जे काही ते आपणच आहोत. त्यांना हाही विसर पडून गेला की आपल्या सोबत हा काँग्रेस NCP आहे. त्यांना हेच वाटू लागलं की महाविकास आघाडी म्हणजेच मी आहे, काँग्रेस आणि NCP फक्त अंधश्रद्धा आहे, जे काय आहे ते मीच आहे. म्हणून त्यांचं वारंवार भाजपा विरोधी बोलणं असेल, हिंदुत्व विषयावरती बोलणं असेल, राम मंदिर असो की कुठल्या गोष्टी असो, त्यांनी असं कार्य केलं. आणि त्यांनी बघा, लोकसभा झाली कारण त्याचा एकच प्रश्न होता की मुख्यमंत्री चेहरा तुम्ही जाहीर करा, भावी मुख्यमंत्री कोण, चेहरा स्पष्ट करा, नावं सांगा. आणि त्यात संजय राऊत सकाळ सकाळी 9 वाजता येऊन भोंगा घेऊन सांगायचे की महाराष्ट्रामध्ये जनतेला हेच वाटतंय की उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री असायला पाहिजे. अरे पण तुम्हाला ह्या गोष्टी कळल्या पाहिजे, तो सर्वे ते काय गोष्टी आहेत त्या गोष्टी फक्त चालवल्या गेल्यात तुम्हाला खुश करण्यासाठी आणि तुम्हाला पूर्णपणे दूर आणण्यासाठी, हे तुम्हाला कळलंच नाही. ह्याचं कारण सांगायचं असं की जर त्या गोष्टी खऱ्या असल्या असत्या तर उद्धव साहेब हे खरेच चांगले मुख्यमंत्री असले असते किंवा तेच लोकप्रिय असले असते तर यावेळेस त्यांना ह्या गोष्टी म्हणाव्या लागल्या नसत्या की तुम्ही मला मुख्यमंत्री करा किंवा तुम्ही पदाचा एखादा चेहरा तुम्ही स्पष्ट करा. ते वारंवार बोलतात, तुम्ही चेहरा स्पष्ट करा, तुम्हाला आम्ही बिनशर्त पाठिंबा देऊ, तुमच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करू. पण त्यावेळेस वारंवार शरद पवार किंवा आघाडीचे जे नेते आहेत ते टाळायचे बोलणं या विषयावरती. पण आज शरद पवारांनी ते स्पष्ट सांगून टाकलं आहे. जे आज शरद पवार बोलले त्यामध्येच खरं राजकारण आहे. ते बोलले काय, ज्याचे जास्तीत जास्त आमदार येतील, संख्याबळ असेल त्यांचा मुख्यमंत्री.
आता यांना वाटायचं की राष्ट्रवादीकडे कोण चेहरा नाही मुख्यमंत्री पदाचा, म्हणजेच आघाडीमध्ये चेहरेच नाहीत सीएम पदासाठी, पण चेहरे भरपूर आहेत. त्यामध्ये सुप्रिया सुळे, जयंत पाटील, विश्वजित कदम असतील, वडेट्टीवार असतील, नाना पटोले असतील, बंटी पाटील असतील, बाळासाहेब थोरात असतील, असे भरपूर चेहरे हे इच्छुक आहेत आघाडीमध्ये. ज्या प्रकारे उद्धव साहेब इच्छुक आहेत सीएम साठी, तसेच त्या खुर्चीकरता आघाडीचे इतर सुद्धा नेते हे टपूर बसलेले आहेत खुर्चीसाठी त्या. पण यावेळेस त्यांना वाटायचं की मीच मीच मीच, पण जे संख्याबळाचा मुद्दा आणला शरद पवारांनी तिथंच खरं राजकारण आहे. बघा, ज्या पक्षाच्या जास्त उमेदवार उभा राहतील त्यांचेच उमेदवार जास्त निवडून येतील. एक साधं गणित आहे. कारण बघा, जास्तीत जास्त उमेदवार मिळावं यासाठी प्रयत्न चालू आहेत एनसीपीचे आणि काँग्रेसचे. काँग्रेसही जास्तीत जास्त जागा मागतोय आणि एनसीपी सुद्धा मागे हटायला तयार नाही. दोघं पण जागा ह्या जास्तीत जास्त मागतात. बघा, जर तुमच्या जागा जास्त असतील परिणामी उमेदवार सुद्धा जिंकून जास्त तुमचेच येतील. मग त्यावेळेस ठाकरेंचा पत्ता आपोआप कट होतो. हे सिंपल गणित आहे. त्यांनी यातून दाखवून दिलंय की भविष्यामध्ये उद्धव साहेबांना सोबत राहायचं असेल तर ताटाखालचं मांजर बनून राहावं लागेल. या विषयावरती बघा पाठीमागे व्हिडिओ केलता मी की शरद पवारांनी उद्धव साहेबांचा वाघाचा त्यांनी मांजर करून सोडला, की याला परफेक्ट लागू होतं. कारण ज्याचे जास्त उमेदवार असतील त्याचे जास्त विजयी होतील आणि ज्याचे विजयी होतील त्यांचाच मुख्यमंत्री होईल. जास्त उमेदवाराची मागणी ही काँग्रेसची आणि एनसीपीची आहे. हा झाला मुद्दा. आणि त्यामध्येच पुढला मुद्दा आहे, त्यामध्ये उद्धव साहेब पण धमकी देतात, जर तुम्ही चेहरा घोषित नाही केला तर आम्ही वेगळा मार्ग निवडू. पण या ठिकाणी ते वेगळा मार्ग निवडू शकत नाहीत. कारण काय, त्यांच्याकडे स्वतःचा असा वोटर राहिला नाही. आणि जे त्यांना वोट पडले, लोकसभेत त्यांना वोट पडले होते ते वोट त्यांचे नाहीत, ते वोट हे एनसीपीचे आणि काँग्रेसचे आहेत. मग ते कधीही मत ते पलटी मारू शकतात. आणि अशा वेळेस उद्धव साहेब फक्त काही उरलेल्या शिवसैनिकांसोबत राहूनच विधानसभा हे लढवू शकतील. परिणामी त्या ठिकाणी शिवसेनेचा शेवट हा अशा प्रकारे होऊ शकतो. तो शेवट करायचा प्रयत्न हे बरोबर ॲक्युरेट हा शरद पवारांनी नक्की साधलाय आपल्याला या ठिकाणी असं म्हणता येईल. पण युबीट बघा, जर एखाद्या अशी वेळ आली की समजून घ्या जास्त उमेदवार हे युबीटीचे आले आणि परिणामी काँग्रेस उमेदवार कमी आले, त्यावेळेस काँग्रेसला पाठिंबा हे एनसीपीचे नक्कीच देऊ शकतात, शक्यता नाकारता येत नाही. कारण मुळातच राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस ही समविचाराची एक युती आहे, ही आघाडी आहे. त्या दोघांचं बंधन ही एकाच विचारावरती अवलंबून आहे, एकाच गोष्टीवरती अवलंबून आहे. म्हणून ते एकमेकापासून समझोता करून एकत्र राहतील आणि अशा वेळेस उद्धव साहेब काय करणार हा एक या ठिकाणी मोठा प्रश्न पडतो. म्हणजे जे गोष्ट बोललेली आहे, जे गोष्ट सांगितले शरद पवारांनी आज, त्यातूनच खूप काही कळलेलं आहे. त्यातूनच हे सुद्धा कळतंय की भविष्यामध्ये उद्धव साहेबांचे जे स्वप्न होतं सीएम पदाचं, ते स्वप्न हे 100% अधुरं राहणार आणि ज्यासाठी शिवसेना फोडली होती ते त्यांनी साध्य केलं आणि बाळासाहेब ठाकरेंचं जे स्वप्न होतं ते स्वप्नभंग हे शरद पवारांना केलेलं आहे असं म्हणता येईल. आणि जे आजचं वाक्य होतं, ने मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा संख्याबळावरती आहे, यातूनच सर्व काही शिवसेना UBT आणि त्यानंतर काँग्रेस आणि NCP गटामधील ह्या महाविकास आघाडीचे एक ज्येष्ठ नेते म्हणून शरद पवारांनी एक स्पष्ट करून सांगितलेलं आहे. कारण जे ठाकरे साहेबांची लायकी दाखवायचं काम त्यांनी त्याच्या वक्तव्यातून स्पष्टपणे केलेले आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा आणि चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, उद्या भेटू.